प्राध्यापक प्रसाद थेटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली क्लासमधील सर्व विद्यार्थ्यांची शिर्डी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी बालगोपाळांसह 95 वर्षांच्या आजोबांनीही या शिर्डी माझे पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे सध्या मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे त्याचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांवर होत असून त्याचा परिणाम त्यांच्या उज्ज्वल भविष्यावर होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मोबाईलला अतिरिक्त वापर टाळावा अशा सामाजिक संदेशाचे फलक झळकून जनजागृती करण्यात आली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी डोक्यावर तुळस, हातात टाळ मृदुंग तर कोणी विठ्ठल रुक्मिणीची केलेली वेशभूषा या पायी दिंडीचं आकर्षण ठरली. शिर्डी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री साईबाबा मंदिर अशा सर्व मंदिरांना प्रदक्षिणा घालत विद्यार्थ्यांनी केलेल्या विठ्ठल नामाच्या गजरात शहर दुमदुमून निघालं. या पायी दिंडीविषयी विद्यार्थ्यांनी सांगितले की,
ते साक्षात पंढरपूरमध्ये आलंय. अशी वारी पहिल्यांदी ट्युशन मधून पहिल्यांदा निघते, कोणत्या ट्युशन मधनं पण निघत नाही. पहिल्यांदा आपल्या ट्युशन मधनं दिंडी निघतेय. खूप मन प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय आणि अशीच वारी कायम निघावी ही साई चरणी प्रार्थना करते. साक्षात पंढरपूरमध्ये गेल्यासारखं वाटतंय इथं आल्यानंतर. त्यांना मनापासून धन्यवाद. आतापर्यंत आम्ही अशी दिंडीमध्ये कधी गेलेलो नाहीये. पहिल्यांदा ट्युशन मधनं दिंडी काढली अशी पहिल्यांदा. आपल्याला एक संदेश द्यायचा आहे मोबाईल अतिरिक्त मोबाईलचा गैरफायदा काय आहे त्याच्याबद्दल. तर पालकांना हेच सांगणं आहे का मुलांचा मोबाईल बंद करावा, लहान मुलांचा मोबाईल बंद करावा. त्यामुळे खूप आपल्याला डोक्यावर परिणाम होऊ शकतो त्या मोबाईलमुळे. आपलं कॉन्सन्ट्रेशन होत नाही अभ्यासाकडे, आपलं लक्ष सगळं मोबाईलमध्ये असतं. आपण अभ्यासाला बसलो तरी पण मोबाईलचाच विचार आपल्या डोक्यात येतात. त्यामुळे मोबाईल लवकरात लवकर बंद करावा हेच पालकांना माझं सांगणं आहे.
होतं की खरंच असं काही होईल. म्हणजे आजपर्यंत अनेक क्लासेस वगैरे बघितलेले आहे आम्ही, शाळांमध्ये बघितलेलं आहे, पण असं म्हणजे पहिल्यांदा आम्ही बघतोय की पहिल्यांदा असं झालं की आम्हाला सुद्धा याचं म्हणजे वाटलं नव्हतं की असं एवढी मोठी दिंडी वगैरे निघेल. आम्हाला वाटलं नव्हतं याच्या आधी की असं काही असेल, पण खरंच खूप छान वाटतंय आम्हाला हे सगळं बघून. आणि खरंच सरांना खूप खूप thank you, कारण की आजपर्यंत आम्ही असं कधीच म्हणजे अनुभवलं नव्हतं आपल्या आयुष्यामध्ये असं काही होईल. आणि खरंच खूप धन्यवाद सरांचं आणि खूप छान वाटतंय एवढं सगळेजण म्हणजे प्रत्येकाला असं आवड निर्माण झाली याबद्दल की असं काही होऊ शकतं. सगळेजण प्रत्येकाचं म्हणजे आवडीनुसार साड्या वगैरे घालून आलेले आहे. आम्हाला सुद्धा खूप आनंद होता या गोष्टीचा.
साक्षात पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय मला. माझ्या अंगावर मला पहिल्यांदा दिंडी निघली, मला खूप भारी वाटलं. सरांचे आभार मला कसे मानायचे मला माहिती नाही, पण मला खूप भारी वाटलं पहिल्यांदा. Thank you.
झाली असं मला वाटतंय. मी थेटे कोचिंग क्लासेसमध्ये मोबाईलमुळे खूप सारे हे होतात, म्हणजे आपलं कॉन्सन्ट्रेशन अभ्यासावर नाही पडत, म्हणून मोबाईल सगळ्यांनी बंद करावा हे माझे.
वाटतंय की मी आज ना एकदम आहे ना याच्यामध्ये आले, पालखीत आले आणि ते बी पंढरपूरमध्ये आले, असं एकदम मन प्रसन्न झालं. ट्युशन करून असा संदेश देतोय की लहान मुलांचा मोबाईल एकदम बंद करा, कारण की त्याने ना आपली ब्रेनवरती खूप मोठा हे पडतो, त्याच्या अभ्यासाचं पण ध्यान हटून जातं, अभ्यास काही लक्षात नाही राहत, त्याच्यामुळे मोबाईल सर्वांनी बंद करा.
आज मला असं वाटतंय सगळे भक्त माझ्यापाशी उभा आहेत व आज पहिल्यांदी असं बघितलं नव्हतं की ट्युशनमधून दिंडी निघते. आमचे प्रिय सर यांनी आज दिंडी काढली आहे, तर मला खूप आनंद वाटतो. असं वाटतंय की मी पंढरपूरची पायरी चढतीये, खूप आनंद वाटतोय. व एक संदेश सांगायचा आहे मला, पालकांनी लहान मुलांचे मोबाईल बंद करा, त्यांनी आपलं अभ्यासात लक्ष लागत नाही व डोक्यावर परिणाम होतात.
रामकृष्ण हरी, ओम साईराम. नक्कीच आपण बघितलं, सर्व विद्यार्थी, सर्व पूर्ण गाव आज एकदम गैवरून गेलंय, एकदम आनंद आहे आषाढी एकादशीचा. पूर्ण पंढरपूर शिर्डीमध्ये अवतरले असा हे झालंय. आणि नक्कीच मला एक छोटासा पुन्हा एक संदेश द्यायचा आहे की सर्व पालकांना माझी विनंती, भले पालक ते आमचे असेल किंवा जगभरातले असतील, आपल्या चिमुकल्यांचा मोबाईल आपण बंद करावा, कमी नाही करावा, बंद करावा. कारण की मी बघतोय मला किती अडचण येत आहे आम्हाला शिकवताना, मुलांचं कॉन्सन्ट्रेशन लूज होत आहे, मुलांची ग्रास्पिंग पॉवर झिरो झाली, मायनसमध्ये चालली. आज आपण मेडिटेशन कोणी करत नाही. या मेडिटेशनच्या तत्वावरती आपल्याला हाय क्लास मुलं तयार करायचे, ऑफिसर्स तयार करायचे. याच्यासाठी नक्कीच मी सर्व पालकांना विनंती करेन की आपण मोबाईल बंद करावा. दुसरं माझं एक विनंती की आपण सर्व शेतकऱ्यांना एक सहकार्य करावं की त्यांना आपण प्रोत्साहन द्यावं की तुम्ही नॅचरल ऑर्गॅनिक शेती करावी, जेणेकरून आपल्याला केमिकल विना आपल्याला खाता येईल. कारण की आजकाल सगळीकडे केमिकल झालंय, रासायनिक सर्वांचा मारा झालाय, त्याच्यामुळं आपल्या मुलांना सगळं तेच आपल्याला हायब्रिडायझेशन झालंय आपल्या मुलांचं. तर आपण गावरान खाण्याकडे आपण वळलं पाहिजे. गावरान बिया आजकाल उपलब्ध झाल्या आहे, तर त्या आपण घरोघरी ॲटलिस्ट टेरेस गार्डन किंवा किचन गार्डनमध्ये आपण तयार करून आपल्या मुलांसाठी खास त्यासाठी आपण तयार केलं पाहिजे. मला सर्व पालकांना पुन्हा एकदा विनंती आहे नक्कीच. आणि सांगायला आनंद वाटतो की जस्ट परवाच काही एक्झाम झाल्यात, आमचे 12वीचे काही रिझल्ट आलेत चाचणीचे, तर अनेक विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळाले. 96 आमचा हायेस्ट आला आहे. बाबाच्या कृपेने कॉमर्समध्ये आपण टॉपमध्ये चाललोय. सायन्सचे अनेक विद्यार्थ्यांचे मुलांचे पुस्तकं लर्न झाले 12वी सायन्सचे, 11वी सायन्सचे मुलांचे पुस्तकं लर्न झाले. दहावीचा तर एकदम जबरदस्त रिझल्ट मागचा आपण दिला आणि ह्या वर्षी पण एकदम दमदमाकामध्ये आपण रिझल्ट देतोय. चिमुकल्यांना सुद्धा ज्युनियर KG पासून तर 12वीपर्यंत आणि आता MBA CET पण आपण लॉन्च केले, NDA आपण लॉन्च केले. अशा अनेक एक्झाम्समध्ये आपण बाबाच्या कृपेने, भगवंताच्या कृपेने आपण एकदम भरारी घेतोय. नक्कीच साईबाबांचरणी, विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो की नक्कीच भारतामधून नावलौकिक देशाभरामध्ये, पूर्ण जगामध्ये शांती राहू दे आणि आपल्या इन्स्टिट्यूटमधून चांगले चांगले विद्यार्थी जगभरामध्ये पोचू दे, हीच मी विनंती करतो. आणि ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल, नक्कीच आपल्या मुलांमध्ये मोबाईल बंद करायचा असेल किंवा मॅथमॅटिक्स रीडिंग रायटिंग स्पीड वाढवायचा असेल, नक्कीच आमच्याकडे या, आम्ही नक्कीच आपली मदत करू. सांगायला पुन्हा एकदा खूप आनंद वाटतो की थेटे पाटील परिवार आज सेवेमध्ये खूप अग्रेसर आहे. आमची चौथी पिढी, आमचे आजोबा, माझे वडील, मी आणि माझा मुलगा छोटा, आज सगळे ह्या वारीमध्ये सहभागी झाले. आजोबांच्या कमीत कमी 45 ते 50 वाऱ्या झाल्या. आज आजोबांचं 95 वय आहे. आज जरी जाता नाही आलं, पण आपण बघू शकतात की आजोबा सुद्धा आमच्या बरोबर आज आले आणि बाबांच्या कृपेने, विठ्ठल भगवंताच्या कृपेने आणखी त्यांना आयुष्य लाभो हीच मी त्यांना प्रार्थना करतो. आणि हा खूप मोठा संदेश आम्ही समाजासाठी देतो की नक्कीच प्रत्येकाने प्रत्येका घरातून वारी केली पाहिजे. तसेच आमच्या या सर्व समूहासाठी आपले लाडके नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच आपले दादा सुजय विखे पाटील यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद. ओम साईराम.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.